C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिलखुलास व्यक्तिमत्व, सर्वांशी मनमोकळेपणाने आपुलकीने वागणारे श्री अशोक नारायण सोनमनकर सेवापूर्ती कार्य गौरव सोहळा. जिल्हा प्र प्राथमिक परिषद शाळा डोंगरगाव, तालुका नायगाव येथे दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी श्री अशोक नारायण सोनमनकर यांचा सेवापूर्ती कार्यगौरव सोहळा पार पडला. अशोक सोनमनकर सर यांना शुभेच्छा देण्यासाठी डोंगरगाव येथील नागरिक व त्यांचे नातेमधील पाहुणे यांनी उपस्थिती दर्शवली. जिल्हा परिषद शाळा डोंगरगाव येथील विद्यार्थी यांनी निरोप घेताना भावूक झालेले ते दिसून आले व अशोक सोनमनकर सर लहान बंधू शिवाजी सोनमनकर यांनी सेवानिवृत्ती होताना माझ्या मोठ्या भावांना शुभेच्छा दिल्या. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा, यापुढचा प्रवासही दुसरा आणि आनंद देणारा असावा, सेवानिवृत्तीच्या अनंत शुभेच्छा, असे शिवाजी सोनमनकर यांनी भावूक होऊन शुभेच्छा देताना ते दिसून आले. City India news reporter Jayprakash Gonshetwad, Nanded.